नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये ॲग्रीस्टॅक या पोर्टलच्या माध्यमातून सर्व सी एस सी केंद्रामध्ये फार्मर रजिस्ट्रेशनचं काम सुरू आहे. तलाठी कार्यालय असो, मंडल अधिकारी असो किंवा तहसील कार्यालय असो, यांच्या सर्व अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनानुसार सी एस सी जे केंद्रचालक असतात ते केंद्रचालक फार्मर रजिस्ट्रेशनचं काम करत आहेत. परंतु मित्रांनो, ज्यावेळेस फार्मर रजिस्ट्रेशनची प्रोसेस पहिल्यांदा सुरू झाली, नोंदणी करण्याचा पहिला टप्पा जेव्हा होता, त्यावेळेस अनेक सी एस सी चालकांकडून फार्मर रजिस्ट्रेशनची प्रोसेस करत असताना काही मिस्टेक झालेली आहेत. सामायिक क्षेत्र असेल तर अशा लोकांच्या चुकीच्या पद्धतीने एंट्री झालेली आहे किंवा ज्यावेळेस फार्मर रजिस्ट्रेशन आपण करतो त्यावेळेस त्या ठिकाणी मॅन्युअल माहिती काही टाईप करावी लागते, काही अंशी इंग्लिशमध्ये सुद्धा माहिती टाईप करावी लागते, काही अंशी मराठीमध्ये सुद्धा माहिती टाईप करावी लागते. अशा परिस्थितीमध्ये घाईघाईमध्ये सी एस सी केंद्रचालक जे असतात त्यांच्याकडून टायपिंगमध्ये काहीतरी मिस्टेक झालेली आहे किंवा काही शेतकऱ्यांच्या संदर्भात खूप असे सातबारे आहेत, गट नंबर आहेत की त्यांची नोंदणी झालेली नाही आहेत. तर अनेक शेतकऱ्यांच्या मनामध्ये शंका निर्माण झाले की बाबा आमचे असे अनेक सातबारे आहेत की ते सातबाऱ्यांची नोंदणी झालेली नाही किंवा आम्ही जो फार्मर रजिस्ट्रेशनचा फॉर्म भरला आहे त्या फॉर्मवरती आमची माहिती ही चुकीची आलेली आहे किंवा एका सातबाऱ्यावरील चार लोकांची नावं आहेत तर दोन लोकांनी फार्मर रजिस्ट्रेशनचा फॉर्म भरला आहे आणि पहिल्यांदा भरला आहे, तर नंतर आम्हाला बाकीच्या लोकांना फॉर्म भरता येणार का, असे अनेक प्रश्न आहेत. विशेषतः फार्मर रजिस्ट्रेशन करत असताना फॉर्ममध्ये काही चुका झालेल्या आहेत, मिस्टेक झालेल्या आहेत, तर शेतकरीसुद्धा चिंतेमध्ये आहेत आणि सी एस सी केंद्रचालक जे असतात त्यांच्याकडे सुद्धा त्या संदर्भात योग्य ते उत्तर नाही. ज्यावेळेस फार्मरला, शेतकऱ्यांना कळतं की बाबा आपल्या फॉर्ममध्ये चुका झालेल्या आहेत, आपलं काही क्षेत्र ॲड करायचं राहून गेलं आहे किंवा स्पेलिंग मिस्टेक झालेली आहे किंवा मराठीमध्ये टाईप करताना कानामात्रा उकार चुकलेला आहे, मग अशा वेळेस जे शेतकरी असतात ते शेतकरी सी एस सी केंद्रचालक जे असतात त्यांच्याकडे जातात आणि त्यांना विचारणा करतात की बाबा तुम्ही चुकीचा फॉर्म भरला, आमचं नुकसान होणार आहे. अशा परिस्थितीमध्ये नेमकं यावरती उत्तर काय आहे हे काही सांगता येत नाही. या व्हिडिओमध्ये आपण फार्मर रजिस्ट्रेशन करत असताना जर समजा सी एस सी केंद्रचालकांकडून काही चुकी झाली असेल किंवा शेतकऱ्यांचे जर काही गट ॲड करायचे राहून गेले असतील तर नेमकं पुढे काय होऊ शकतं, काय करावं लागणार आहे, सरकार या संदर्भात वेगळी काही भूमिका किंवा वेगळं काही ॲप किंवा वेगळं काही गोष्टी एडिट ऑप्शन वगैरे काही देणार आहे का, अशा सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा, अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तो मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये एखादी योजना सुरू होते किंवा सरकारला एका डेटाबेस हवा असतो तर अशा परिस्थितीमध्ये सरकार एक पोर्टल तयार करतं किंवा ॲप तयार करतो. तर हे ज्यावेळेस पोर्टल सुरू केलं जातं त्यावेळेस मात्र त्यामध्ये अनेक गोष्टी ॲड करायचं सरकारकडून राहून जातं किंवा जे वेबसाईट डेव्हलपर असतात त्यांच्याकडून काही गोष्टी लिंकिंग करायचं राहून जातं. त्याच पद्धतीने फार्मर रजिस्ट्रेशन करत असताना ॲग्रीस्टॅक हे जे पोर्टल तयार केलेलं आहे त्या पोर्टलमध्ये आत्ता आपण ज्यावेळेस फॉर्म भरतो त्यावेळेस तिथे कोणत्याही प्रकारचं एडिट ऑप्शन नाही आहे. जर समजा तुमचा फॉर्म भरायचा राहून गेला असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला कंटिन्यू एडिट ऑप्शन असतो, तुम्ही तिथे एडिट करू शकता. पण ज्यावेळेस तुमचा एखादा फॉर्म सबमिट झाला तर त्यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचा बदल करता येत नाही. विशेषतः जर एखादा फार्मर I D approval झाला असेल तर त्यामध्ये आपल्याला थोडाही बदल करता येत नाही. तर मित्रांनो, हे जे होत आहे हे बरोबर नाही आहे. त्यामुळे आम्ही सुद्धा सरकारचे जे काही अधिकारी आहेत संबंधित लोकांशी चर्चा केली, विचारणा केली की सर, एखादा व्यक्ती आहे, सी एस सी केंद्र चालक असेल किंवा एखादा ऑपरेटर असेल तर त्याच्याकडून मॅन्युअल काम करताना चुका होऊ शकतात किंवा शेतकरी असेल तर शेतकऱ्यांकडून सगळ्या शेतकऱ्यांना गाव पातळीवरतील जे खेडोपाडी शेतकरी असतात त्यांच्याकडे सगळ्यांकडे सातबारे असतात असं नाही किंवा सगळेच सातबारे त्यांना माहीत असतात असं नाही आहे. तर अशा लोकांना ज्यावेळेस फार्मर रजिस्ट्रेशनचं प्रोसेस करत असताना जर एखादी मिस्टेक झाली किंवा एखादा गट जर राहिला असेल तर त्याच्यावर पर्याय काय, तर त्यावेळेस आम्हाला उत्तर असं मिळालं की सध्या स्थितीला सर्व डेटा मागवला जात आहे. त्यामुळे ज्यावेळेस पूर्ण डेटा मागवला जाईल, सर्व रजिस्ट्रेशन पूर्ण होतील, त्यामध्ये ती छाननी असते ती छाननी सुरू होणार आहे. म्हणजे आपल्या पोर्टलला जी काही माहिती येते ती माहिती क्रॉस व्हेरिफिकेशन करतात, म्हणजे आधार बेस आणि सातबारं एकमेकांना मॅच करून बघणार आहेत. आता सध्या स्थितीला ते फार्मर I D जसं तुम्ही भराल तसं अप्रूव्हल देत आहेत, परंतु मित्रांनो त्याच पद्धतीने राहणार नाही. समजा तर पी एम किसान योजना असो, लाडकी बहीण योजना असो, सुरुवातीला सरसकट फॉर्म घेतले, अप्रूव्हलसुद्धा दिले, पण मात्र या योजनांमध्ये वेळोवेळी बदल करण्यात आले. जे काही चुकीच्या पद्धतीने ज्यांनी माहिती भरली होती ती माहिती कटआउट केली, त्या लाभार्थ्यांना बाहेर काढलं गेलं. त्याच पद्धतीने शेतकऱ्यांनी सुद्धा आणि सी एस सी केंद्र चालक आहेत यांनी टेन्शन घ्यायची गरज नाहीये. शंभर टक्के एडिट ऑप्शन येणार आहे. सरकार ॲप चालू करणार आहे आणि ॲपच्या माध्यमातून सर्वच ॲक्सेस हा शेतकऱ्यांना दिलं जाणार आहे. कारण प्रत्येक वेळामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला छोट्या छोट्या गोष्टीसाठी सी एस सी केंद्र चालक येथे जाण्याची गरज भासली नाही पाहिजे. मग एखादी योजना जर प्रभावीपणे राबवायची असेल तर काही राईट्स किंवा काही अधिकार हे लाभार्थ्यांना द्यावे लागतात. आता पी एम किसान योजना ज्यावेळेस सुरू झाली त्यावेळेस मात्र कोणत्याही प्रकारचं एडिट ऑप्शन सुरुवातीला एक वर्ष दोन वर्ष नव्हते. मात्र ज्यावेळेस पूर्ण लाभार्थ्यांचं डेटाबेस कलेक्ट झाला त्यानंतर सरकारकडून त्याच्यावरती काम सुरू झालं आणि जे काही प्रॉब्लेम त्यांना जाणवायला लागले त्या संदर्भात नवीन नवीन टॅब, नवीन नवीन एडिट ऑप्शन त्या ठिकाणी देण्यात आलं. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना आणि सी एस सी केंद्र चालकांना एक विनंती आहे की तुम्ही घाई करू नका किंवा टेन्शन घेऊ नका. शंभर टक्के याच्यामध्ये अपडेट किंवा याच्यामध्ये एडिट ऑप्शन येणार आहे. कारण मित्रांनो, सी एस सी केंद्र चालकांचे, ऑपरेटरांचे सुद्धा फोन येत आहेत की सर, आमच्याकडून अशी अशी चुकी झाली, शेतकरी आमचं डोकं खातोय, पण आमच्याकडे काहीच अधिकार नाही आहेत, तर नेमकं काय करायचं? किंवा शेतकऱ्यांचे सुद्धा फोन येतात की सर, एखाद्या केंद्र चालकाने आमचं फॉर्म चुकीचं भरलं आहे, आमचं नुकसान होणार आहे, खूप गोंधळ झाला आहे वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी. शेतकऱ्यांना सुद्धा एक विनंती आहे की काळजी करू नका, तुमचं जो एडिट करायचा ऑप्शन आहे तो चालू होणार आहे, तुम्हाला जे हवं ते करता येणार आहे. त्याचबरोबर सी एस सी केंद्र चालकांना सुद्धा या ठिकाणी सांगण्यात येतं आहे की एडिट ऑप्शन येणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना तुम्ही असं सांगा की एडिट ऑप्शन आल्यानंतर मी तुमचं करून देईल. त्यामुळे तुमच्या आणि शेतकऱ्यांमध्ये जो वाद निर्माण होतोय तो कुठेतरी थांबला पाहिजे. हा पोर्टलचा विषय आहे, हा वेबसाईटचा विषय आहे, त्यामुळे आपण त्याला काहीच करू शकत नाही. मॅन्युअल फॉर्म भरताना माणूस म्हणून चुका होऊ शकतात, माहिती देत असताना माणूस म्हणून एखादी माहिती देण्याचं राहून जातं. त्यामुळे त्याचा असा अर्थ नाही की बाबा एकदा माहिती भरली विषय क्लोज, किंवा एखादी माहिती चुकीची भरली विषय क्लोज, नाही. त्यामुळे एडिट ऑप्शन नक्की येणार आहे, काळजी करू नका. त्यामुळे शेतकऱ्यांनी सुद्धा आणि सी एस सी केंद्र चालकांनी सुद्धा जास्त विचार करायची गरज नाही आहे. फॉर्म भरले असतील, अप्रूव्हल झाला असेल तर थांबा, कारण मित्रांनो अद्याप पी डी एफ सुद्धा डाउनलोड करायचा ऑप्शन आलेला नाही. सरकारला सुद्धा त्या पी डी एफमध्ये, त्या I D कार्डमध्ये कोणकोणती माहिती ॲड करायची या गोष्टीवरती विचार करावा लागतोय, कारण कोणती माहिती टाकल्यानंतर त्याचा दुरुपयोग होणार नाही. कारण आता आपण बघतोय आधार बेस जे काम चालू आहे, बांगलादेश संदर्भात जी चर्चा सुरू आहे, अशा अनेक गोष्टी आहेत का चुकीच्या माध्यमातून रजिस्ट्रेशन होत आहेत, लाभ घेत आहेत, तर ते होऊ नये यासाठी शेतकरी जे ओळखपत्र तयार होणार आहे त्यामध्ये नेमकी कोणती माहिती टाकली जावी, डिस्प्ले कोणती माहिती द्यावी किंवा बारकोडच्या आतमध्ये कोणती माहिती द्यावी यावरती काम सुरू आहे. त्यामुळे सध्या स्थितीला फक्त डेटा कलेक्शनचं काम सुरू आहे, त्यामुळे काळजी करायचं कारण नाही आहे. तुमचं एडिट ऑप्शन आल्यानंतर हवं तर तुम्हाला बदल करता येणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो सी एस सी केंद्र चालक फार्मर याच्यामध्ये जो प्रश्न निर्माण झाला होता की सर आमचं होणारं नुकसान कशा पद्धतीने आम्हाला रिझॉल्व्ह करता येणार किंवा सॉल्व्ह करता येणार, याचं उत्तर या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न केला आहे. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.